मित्रांनो नमस्कार. भारताचा सैनिक हा शब्द ऐकल्यावर आपल्या मनात एक अभिमानाचं अदृश्य तरंग उमटते. सैनिक म्हणजे फक्त शत्रूशी लढा देणारा योद्धा नाही, तर तो आईचा मुलगा असतो, पित्याचा आधार असतो, पत्नीचा संसार असतो आणि मुलाचं भविष्य असतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा सैनिकाची कथा जी ऐकल्यावर तुमच्या डोळ्यामध्ये न कळत अश्रू दाटतील. गावातील एका साध्या शेतकरी कुटुंबामध्ये अरुण नावाचा मुलगा जन्माला आला. लहानपणापासून त्याला एक आवड होती, त्याला सैनिक व्हायचं होतं. खेळताना तो नेहमी बंदुकीऐवजी काठी उचलायचा आणि लहान लहान त्याच्या मित्रांसोबत त्यांना म्हणायचा, चला आपण सीमा राखतोय हा खेळ खेळूया. आई त्याच्या या निरागस खेळाकडे बघून हसायची, तर बाप म्हणायचा, सैनिक होणं एवढं सोपं नाही बाळा, ते आपल्यासारख्यांचं काम नाही आहे सैनिक होणं. पण अरुणच्या डोळ्यामध्ये दिवसेंदिवस सैनिक होण्याचं स्वप्न मोठं होत गेलं. तो शाळेमध्ये खूप हुशार होता. शाळेमध्ये हुशार असलेला अरुण मोठा झाल्यावर सैन्य भरतीची तयारी करू लागला. आई म्हणायची, बाळा कितीही अवघड असलं तरी मी तुझ्या पाठीशी आहे, तू हार मानू नको. पण बाप मनात विचार करायचा, मुलगा जर सैन्यामध्ये भरती झाला तर आपल्या शेतामध्ये काम कोण करणार? आणि तो भरतीचा दिवस पण आला. अरुण भरतीमध्ये निवडल्या गेला, सिलेक्ट झाला. आईच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आले, पण हृदयामध्ये थोडं काळीज सावट करत होतं. गावकरीसुद्धा म्हणाले, अरुण तर आपल्या गावचा अभिमान आहे. सैन्य प्रशिक्षण सुरू झालं. कठोर व्यायाम, बर्फामध्ये झोपणं, अनेक किलोमीटर धावणं. अरुण थकून जायचा, शरीर कधी दमून कोसळेल, जमिनीवर कोसळेल असे त्याला वाटायचं. पण त्या क्षणी त्याच्या डोळ्यासमोर उभा राहायचा त्याच्या आईचा चेहरा आणि तो पुन्हा एकदा उभा राहायचा. महिने महिनो चाललेल्या कठीण प्रशिक्षणानंतर अखेर अरुण भारतीय सैन्याचा खरा जवान बनला. पहिल्यांदा त्या ज्याने त्याने जेव्हा गणवेश घातला तेव्हा आईने डोळ्यामध्ये अश्रू आणून त्याला मिठी मारली आणि म्हणाली, हा तर माझा वीर आहे. अरुणची पहिली पोस्टिंग सीमेजवळ लागली. बर्फाच्या डोंगरावर कडाक्याच्या थंडीमध्ये आणि तो त्याची त्याचे साथीदार देशाची पहारे करीत पहारेदारी करत होते. त्याने घरी एक पत्र लिहिलं, आई मी ठणठणीत आहे, तुझा आशीर्वाद आहे ना माझ्या डोक्यावर, काळजी करू नकोस आणि माझ्या लहान लहान मुलांना सांग, त्यांच्या त्यांना जर माझं नाव आठवत नसेल तर त्यांना सांग की त्याचा बाबा देशासाठी लढतोय. काही दिवसांनी सीमेजवळ अचानक हालचाली वाढल्या. शत्रू हल्ला करणार ही चाहूल लागली. संपूर्ण बटालियन सज्ज झाली. एका थंडीच्या रात्री प्रचंड गोळीबार सुरू झाला आणि अरुण आणि त्याचे साथीदार जीव तोडून लढाई करत होते. त्याचा जवळचा मित्र गंभीर जखमी झाला. अरुणने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याला सुरक्षित ठिकाणी नेलं. तो स्वतः गोळ्यांनी जखमी झाला होता, पण त्याने शत्रू परतून लावले होते. शेवटच्या क्षणी त्याच्या ओठावर एकच शब्द आला, माझ्या आईला सांगा तिचा मुलगा हरला नाही आणि तो वीर मातीमध्ये झोपला. देशाच्या संरक्षणासाठी स्वतःचा जीव अर्पण केला.
दोन दिवसांनी गावामध्ये लष्कराचा ट्रक आला. तिरंग्यात लपेटलेलं अरुणचं पार्थिव पाहून सगळं गाव रडायला लागलं. आई रडत होती, पण तिच्या डोळ्यामध्ये अभिमान होता. माझा मुलगा गेला, पण देशासाठी गेला. मला दुःख आहे, पण त्याहून मोठा अभिमान सुद्धा आहे. पत्नी डोळ्यातून आशय पुसत तिरंगा स्वीकारते. लहान बाळ झेंड्याकडे पाहून हसत होतं आणि त्या क्षणी सगळ्या गावाचे डोळे पाणावलेले होते. संपूर्ण गाव भारत माता की जय म्हणत अरुणच्या अंतिम यात्रेला निघाला. सैनिक हा फक्त रणांगणावर लढणारा नाही, तर तो आईचा मुलगा आहे, पत्नीचा संसार आहे, मुलाच्या मुलाचं भविष्य आहे. त्याच्या बलिदानामुळं आपण शांत झोपू शकतो, शाळेमध्ये शिकू शकतो, आपलं आयुष्य जगू शकतो. आज अरुण गेला, पण त्याचं शौर्य, त्याचं स्वप्न आणि त्याची आठवण कायम भारतीयांच्या हृदयात जिवंत राहील. जय हिंद.